ओम श्री गुरुदेव दत्त श्री दत्त साहित्यात बावन श्लोकी गुरुचरित्रास फार महत्त्व आहे संपूर्ण गुरुचरित्राचे महत्वाचे सार यात दिलेले आहे बावन श्लोकात संपूर्ण गुरुचरित्र सांगितलेले आहे हे गुरुचरित्र सार श्लोकात्मक आहे परमदत्त भक्तांनी याचे नित्य पठन करावे किमान गुरुवार किंवा पौर्णिमेला तरी एकदा तरी पठन करावे बावन श्लोकी गुरुचरित्राच्या पठणाने जीवनात उद्भवणाऱ्या समस्या सोसण्याचे बळ मिळून त्या समस्यांची तीव्रता कमी झाल्याचे जाणवेल व कल्याण होईल बावन श्लोकी गुरुचरित्र श्री गणेशाय नमहा श्री दत्तात्रेय गुरवे नमहा अथ ध्यानं दिगम्बरं भस्म चक्रं त्रिशूलं डमरुगदा च पद्मासनस्थं रविसोमनेत्रं सोमनेत्रं दत्तात्रेयं ध्यानमभीष्टसिद्धिदं काषाय कमण्डलुपद्मकरेण शङ्खम् चक्रं गदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये कृते जनार्दनो देवस्रेतायां रघुनन्दना द्वापारे रामकृष्णो च कलो श्रीपादवल्लभा ॐ नमो जी विघ्नहरा गजानना गिरिजाकुमारा जय जया जी लम्बोदरा एकदन्ताशूर्पकर्णा त्रैमूर्तिराजा गुरुतूचि माझा कृष्णातिरिवासकरु सद्भक्त सद्भक्तते थे करिती आनंदा त्या देव स्वर्गी भगती विनोदा जय जयाजी सिद्धमुनी तू तारक वातुनी संदेह होता माझे मनी आजी तुवा कुडे केले ऐशी शिष्याची विनंती ऐकून सिद्ध काय बोलती साधू साधू तुझी भक्ती प्रीती पाओ श्री गुरु चरणी भक्त जन अवतरला श्री गुरुनाथ सगरपुत्रांन कारणे भगीरथे गंगा आनिली भूमंडली तीर्थे असती अपार परी समस्त साढू निप्रीती करी कैसा पावला श्री दत्तात्री श्रीपाद श्रीवल्लभ। जावरी असे श्री गुरुची प्रीती महिमाई कावया चित्ती, वाचा होतसे ज्ञान ज्योती कृपामूर्ती गोकर्ण गोकर्णक्षेत्री श्रीपादयती, पादयती राहिलेती नवर्षे गुप्ती तेथुनी गुरुगिरिपुरा येति लोकानुग्रहाकारणे असता पुढे वर्तली कैशी कैशीकथा विस्तारुणी सङ्गूर्ति दातारा सिद्धमणती नामधारकासी श्रीगुरुमहिमाकाय पुसी अनन्तरूपे परियेसी विश्वव्यापक परमात्मा सिद्धमणे ऐकवत्सा अवतारला श्रीपादहर्षा पूर्व ऐकिला ऐसा कथा सांगितली विप्रश्रियेची श्री गुरु म्हणती जननीसी अम्हा ऐसा निरोपदेसी अनित्य शरीर तू जानसी काय भरवसा जीविताचा श्री गुरु चरित्र कथा मृत, सेविता वांछा अधिक होत शमन करणार समर्थ तुझी एक कृपा सिंधू ऐकुणी शिष्यांचे वचन संतोष करी सिद्ध आपण श्री गुरु चरित्र जान, सांगता झाला विस्तारे ऐक शिष्या शिरोमणी धन्य धन्य तुझी वाणी तुझी भक्ती श्री गुरु गुरुचरणी लीन झाली परियेसी विनवी शिष्य नामांकित सिद्ध ते पुसत सांगा स्वामी वृत्तांत श्री गुरुचरित्र विस्तारे ऐक शिष्य नामकरणी श्री गुरु भक्त शिखामणी तुझी भक्ती श्री चरणी लीन झाली निर्धारे ध्यान लागले श्री चरणी तृप्तिनोहे अन्तकरणी कथामृतसञ्जीवनी आणिकनिरोपा विदातारा तिमिर रजनीत निजलो होतो लोहोतोमदोनत श्री गुरु चरित्र वचनानृत प्राशन केले दातारा स्वामी निरो पिले अम्हासी श्री गुरु आले गाणगा पुरासी गौप्य रूपे अमर पुरासी औदुंबरी असती जान सिद्धमणे धारका ब्रह्मचारी ब्रह्मचारीकारा उपदेशी ज्ञानविवेका तये प्रेतजननी सी तुजापर्क होता झाले ज्ञानमज आता परमार्थी मन ऐकता झाले तुझे प्रसादे लोटाङ्गणे श्रीगुरुसी जानि राजा भक्ति सि नमस्कारि विनये सी, सी।, सी। एकभावे करुणया शिष्यवच सूनी, सांगता झाला सिद्ध मुनी ऐक भक्ता नामकरणी श्री गुरु चरित्र अभिनव सिद्ध म्हणे ऐक बाळा श्री गुरुची अगम्य लीला, सांगता सरे बहु काळा साधारण मी सांगतसे श्री गुरु म्हणती ब्राह्मणासी नको भ्रमूरे नकळे ब्रह्मयासी अनंत वेद असती जाण गुरु सांगती विप्रासी पुढे कथा वर्तली कैसी विस्तारा विदा नामधारकमणे सिद्धासी पुढील कथा सांगा अम्हासी उल्हास होतो माझे मनासी श्री गुरुचरित्र अति गोड पुढे कथा कवणे परी झाली असे गुरुचरित्री निरूपावे विस्तारी सिद्ध मोणी कृपा सिंधु गुरुचरित्र सुधारस तुम्ही पाजिला आम्हास परितृप्त न भेगा मानस तृषा आणि कहोतसे सिद्धमणे नामधारका पुढे अपूर्व झाले ऐका योगेश्वर कारणी का सांगे स्त्रियांचे स्वधर्म पतीव्रतेची रीती सांगे देवासी बृहस्पती सहगमनाची फलश्रुती येणे श्री गुरु आले मठासी ಪುಡೇ ಕಥಾವರ್ತಲಿ ವಿಸ್ತರುಣೀ ಅಂಹಾಸಿ ನಿರುಪಾವೇ ಸ್ವಾಮೀಯ ಶ್ರೀ ಗುರುಮಣತಿ ದ ದಂಪತಿ ಸೀಕಾ ಪರಾಶರಋಷಿ ತಯಾ ಕಾಶ್ಮೀರಾಯಸಿ रुद्राक्ष महिमा निरूपिला पुढे कथा कैसी माझी वेधिली श्री गुरु चरित्र ऐकावया गाणगापुरी असता श्री गुरु महिमा झाला अपरंपारू सांगता नये विस्तारू तावन मात्र सांगतसे ऐसा श्री गुरु दातारू भक्त जना कल्पतरू। सांगता झाला आचारू, कृपा करुणी विप्रासी आर्त झालो मी तृषेचा घोट भरवीगा गा अमृताचा चरित्र भाग सांगे श्री गुरुचा माझे मन निववी ठेवो, सिद्ध मणे नामधारका पुढे अपूर्व झाले ऐका साठ वर्षे देखा, पुत्र कन्या प्रसवली सिद्धमणे नाम धारका अपूर्व वर्तले आणीक ऐका वक्ष झाला काष्ट सुखा विचित्र कथा परियेसा जय जयाजी सिद्ध मुनी ತೂತಾರಕವಾರ್ತು ನಿನ್ನಧರ್ಮವಿಸ್ತುಣ ಶ್ರೀ ಗುರುಚರಿತ್ರೇ ಕಥಾನಕಿಲೆ ಸಾಷ್ಯಭೇ ಶ್ರೀ ಗುರುತಿಯಸಿ ನಿಲೇ ಕಲತ್ರಪುತ್ರಣೀಣತಿ ಗುರುಮಣತಿ ೀ ಯಾ ಅನಂತವ್ರತೀ ಸಾಂಗೇನ ಐಕಾ ತುಮಾಸಿ पूर्वी बहुती आराधिले श्री गुरु माझा मल्लिकार्जुन पर्वत म्हणजे श्री गुरु भुवन आपण नये जाता येथून सोडून चरण श्री गुरुचे तू भेटला सी मजतारक, दैन्य गेले सखळही दुःख लाभले सुख श्री गुरुचरित्र ऐकता गाण पुरी असता श्री गुरु ख्याती झाली अपारू लोक येती थोर थोरु भक्त बहुत झाले असती सांगेन ऐका कथा विचित्र जेने होय पतित पवित्र ऐसे हे गुरुचरित्र तत्परतेसी परीयेसा श्री गुरु नित्य संगमासी जात होते अनुष्ठानासी मार्गात शुद्र परीयेसी शेती आपुल्या उभा असे त्रैमूर्तींचा अवतार वेशधारी झाला नर राहिले प्रीती गाणगापूर कवन क्षेत्र म्हणून या तेने मागी तलावर धुरंधर प्रसन्न झाला त्यासी गुरुवर दिधला वर राज राजभेटी घेऊनी श्रीपाद आले गाणगा भुवणी योजना करीती आपुले मनी गौप्य रहावे म्हणून या म्हणे सरस्वती गंगाधर श्रोतया करी नमस्कार कथा ऐका मनोहर सकलाभीष्टलाधेल इति श्रीगुरुचरित्रकथाकल्पतरो सिद्धनामधारकसंवादे द्विपञ्चाशत् श्लोकात्मकं श्रीगुरुचरित्रं सम्पूर्णम् ॐ श्रीगुरुदेवदत्त